नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काय वस्तीचं नाव आहे आपलं?
कमलानगर, आंबेगाव कमलानगर,
आंबेगव्हाण कमलानगर या ठिकाणी या बाबांचे जे नातू आहेत त्यांनी आपल्याला या ठिकाणी पाणी चेक करण्यासाठी बोलवलं होतं.
ठाकर.
त्यांच्या पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली होती. तर बाबा, तुमचं नाव सांगा आपल्या दर्शकांना.
नाथादार कुकडाळे.
बरं, तुमचं वय काय आहे आता?
93 वर्ष वय आहे.
93 वर्षांचे बाबा आहेत आणि या बाबांना सध्या पिण्याच्या पाण्याची खूप मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यांचे जे नातू आहेत त्यांनी आपल्याला आमंत्रित केलं होतं. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष सखाराम मेंगाळ, मुक्काम आंबेगाव, कमलानगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खऱ्या अर्थानं दीपकदादा काशीद यांचे सोशल मीडियावरती अतिशय जास्त रिझल्टचे व्हिडिओ आम्ही पाहिल्याबद्दल त्यांना कॉल केला की या ठिकाणी आता तीव्र उन्हाच्या झळा आपल्याला पाहायला मिळत असताना या ठिकाणी मी दादांना म्हटलं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तर हे आमचे आजोबा नाथादार कुकडाळी, तर त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी काहीतरी सोय होईल असा एक पॉईंट दादा तुमच्या माध्यमातून द्या म्हणून आम्ही दादांना कॉल केलेला आहे. आणि दादा या ठिकाणी येऊन त्यांनी हा कमलानगर आंबेगाव या ठिकाणी आदिवासी वस्ती आहे त्या ठिकाणी हा पॉईंट सजेस्ट केला आहे. शेतकऱ्यांची सेवा करीत असताना दादा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा पॉईंट सजेस्ट करून शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण हे मार्किंग केलेलं पाहत आहे. या ठिकाणी पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण असे आपल्याला दोन झरे सापडलेले आहेत. ते तुम्हाला त्या ठिकाणी मी चेक करून दाखवतो. तर हे बाबा bore machine आणतील आणि त्यानंतर पाणी लागल्यानंतरचे व्हिडिओ ते सुद्धा आपण सोशल मीडियावरती अपलोड करू. तोपर्यंत धन्यवाद.
आज आंबेगव्हाण कमलानगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे आदिवासी गाव ठाकरवाडी या ठिकाणी आमचे बाबा श्री नाथादार कडाळे, वय वर्ष 94, यांच्या शेतामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याची अतिशय अडचण होती. त्या ठिकाणी आमचे मित्र दीपकदादा काशीद यांच्या माध्यमातून पॉईंट पाहिला आणि त्या पॉईंटला सक्सेसफुल असं 4 इंची पाणी लागलेलं आहे. त्याबद्दल आम्ही दीपकदादा काशीद यांचं सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे कडाळी परिवार, मेंगाळ परिवार, आम्ही सर्व, मी आदिवासी युवा संघटना अध्यक्ष, ठाकर समाज संघटनेचा कार्यकर्ता या नात्यानं दीपकदादा काशीद यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.